नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात सव्वीस मार्च हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? तर सव्वीस मार्च हा दिवस राष्ट्रीय पालक दिन. दरवर्षी सव्वीस मार्च रोजी राष्ट्रीय पालक दिन आपल्याला या हिरव्या पालेभाज्यातील आरोग्यदायी फायद्याची आठवण करून देते. पालक खाण्याचे अनेक स्वादिष्ट मार्ग आहेतच, पण ते तुमच्यासाठी आणि फायदेशीर देखील आहेत. तर राष्ट्रीय पालक दिन. पालक ही वार्षिक वनस्पती मध्य आणि नैऋत्य आशियात उगवते. प्राचीन पर्शियामध्ये उगम पावलेल्या पावल्याचे मानल्याचे मानले जात असल्याने अरब व्यापाऱ्यांनी पालक भारतात आणि आणला आणि नंतर तो प्राचीन चीनमध्ये आणला. तिथे त्याला पार्शियन भाजी म्हणूनही ओळखले जात असे. पालक वनस्पतीची सर्वात जुनी उपलब्ध नोंद चीनी दस्तऐवजात आढळली. पालक वनस्पती नेपाळ मार्गे चीनमध्ये आणण्यात आली होती असे त्यात नमूद केलेले आहे. पालक म्हणजे कच्चे किंवा शिजले खाल्ले जाते आणि ताजे गोठलेले किंवा केलेले उपलब्ध आहे. लोहाच्या सर्वोत्तम स्रोतांपैकी एक. कॅल्शियम, फॉलिक ॲसिड, फायबर, प्रथिने, कॅल्शियम आणि जीवनसत्व अ, क आणि के या कर्करोगांशी लढणाऱ्या अँटीऑक्सिडंट्सने भरलेले हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आणि जठरांत्रीय आरोग्य सुधारण्यास मदत करते असे मानले जाते. पालकाचे प्रकार. शेवाळे या गडद हिरव्या पालकाच्या कुरळे पान असतात आणि उत्पादक सहसा ते ताज्या घडांमध्ये विकतात. सपाट किंवा गुळगुळीत पान. तुम्हाला हे पालक त्यांच्या रुंद गुळगुळीत पानांमुळे माहीत आहे. ते मुख्यत्वे मुख्यत्वे कॅन केलेला आणि गोठलेले पालक सूप, बाळाचे अन्न आणि प्रक्रिया केलेले अन्न यासाठी घेतले जाते. सेमी शेवाळे त्यांच्या कुरकुरीत पानांची पोत आणि इतर पालकांपेक्षा जास्त असते. उत्पादक ही संकर ताजी आणि प्रक्रिया केलेली विकतात.
चीननंतर अमेरिका अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे पालक पीक उत्पादक करते. कॅलिफोर्निया, एरिझोना आणि न्यू जर्सी ही अमेरिकेतील पालक उत्पादक राज्य आहेत. राष्ट्रीय पालक दिन कसा साजरा करावा? तुमच्या भाज्यांची दिनचर्या बदला आणि हिरव्या भाज्या मिसळा. पालकांचा प्रयोग करा. ताज्या पालकांचा सॅलड पालक, पिझ्झा पालक, क्रीम पालक, लसगना, स्क्रॅम्बल्ड अंड्यांमध्ये पालक घाला. आ, तुम्ही तुमच्या वसंत ऋतूतील बागेत पालकाची लागवड देखील करू शकता. हिरव्यागार सॅलडचे पा फायदे तुम्हाला मिळतीलच, पण पालकाला जास्त जागा लागत नाही. पालक सनी बाल्कनी किंवा लहान बागेच्या जागेत कुंड्यांमध्ये लावतो. सुपीक माती वापरा. थंड हवामानात लागवड करा. ओलावा पातळी स्थिर ठेवा. कापणी करा आणि आनंद घ्या. तुम्ही शरद ऋतूमध्ये पुन्हा लागवड करू शकता. दुप्पट भर तुमच्या जेवणात पालक घालण्याचे तुमचे आवडते मार्ग शेअर करा. पालक भाजीवरती सतत विचारले जाणारे प्रश्न. पालकामध्ये किती कॅलरीज असतात? तर दोन कप ताज्या पालकामध्ये अंदाजे चौदा कॅलरीज असतात. पालक लागवडीसाठी वर्षातील सर्वात उत्तम वेळ कोणती? पालक हे थंड हवामानातील पीक आहे, म्हणून सर्वोत्तम परिणामांसाठी वसंत ऋतूच्या सुरुवातीला त्याची लागवड करा. उन्हाळ्याच्या कडक तापमानात पालकाची लागवड चांगली होत नाही. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या पालकाविषयी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my video.